पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त देशभरातील जनतेला विविध योग शिबिरात उत्स्फूर्त सहभागी होऊन साजरा करण्याचे आवाहन केले. या आवाहनाला साथ देत भारतीय जनता पार्टी अंबरनाथ पूर्व शहर मंडळ अध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयात सकाळी योगाभ्यास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिबिरात योगशिक्षक गजानन देशमुख, योगशिक्षिका संध्या देशमुख, दिशा गवारी यांनी योगाभ्यास घेऊन उत्तम मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास कार्यालय प्रमुख श्रीकांत कर्वे, विस्तारक संतोष शिंदे, सरचिटणीस अर्चना परमार, उपाध्यक्ष कुसुम रोहिदास, सचिव श्रेया झेमसे, सुनील धनावडे, सुपर वॉरियर स्वप्नाली शिंदे, सर्जेराव माहूरकर, व्यापारी आघाडी अध्यक्ष भगवानभाई सोलंकी, राजस्थान सेल अध्यक्ष मगनाराम चौधरी, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष उज्ज्वला करंबळेकर, सांस्कृतिक आघाडी अध्यक्ष सुनीता लाड, रेखा पांडे, सारिका व्यास, श्यामल पाटणकर, विमल पाटील, दीप्ती अरविंदवाडी, रमेश चौधरी, कैलास जाधव, प्रभाकर नंबियार, संकेत पार्टे, रमेश जंगम, विजय जाधव तसेच श्रीराम विद्या मंदिर संचालिका शोभा कदम व त्यांचे सहकारी तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. योगाभ्यास शिबिराचे आयोजक भाजपचे पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी उपस्थित योग शिक्षक आणि शिक्षिका तसेच इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले.